हाय, हॅलो, नमस्कार. मी सौ प्रियांका पाटील, Desired beautiful Garbhsanskar या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण डिलिव्हरीनंतर आईची मालिश करावी का? अर्थातच होय, नक्कीच. जेव्हा बाळाचा जन्म होतो तेव्हा खरं तर एका आईचाही पुनर्जन्म होतो. ती परत उभी राहते. शरीर थकलं तरी मनानं मजबूत होते आणि या नव्या प्रवासात तिचा साथ संगती ठरतो. मालिश फक्त तेलाचा हात नव्हे, तर तिच्या पुनर्जन्माची सुरुवात आहे. बाळंतपणानंतर शरीर थकलेलं, दुखर आणि कमजोर झालेलं असतं. यावेळी मालिश केल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो. पाठ, पोट, कंबर यातील दुखणे कमी होते. हाडांना आणि सांध्यांना बळकटी मिळते. मानसिक ताणतणाव, स्ट्रेस कमी होतो. पोट आत ओढायला मदत होते. झोप चांगली लागते. मालिश कधी सुरू करावी? मालिश सुरू करण्याचा योग्य वेळ तुमच्या डिलिव्हरीच्या प्रकारावर अवलंबून असतो. नॉर्मल डिलिव्हरी डिलिव्हरीनंतर तीन ते पाच दिवसांनी हळूहळू मालिश सुरू करता येते. सुरुवातीला हलकी हाताने, सौम्य ताकदीने उष्ण तेल वापरून मालिश केली जाते. ती का करावी? कारण बाळंतपणात शरीर थकलेलं असतं. हाड, स्नायू यांच्यावर खूप ताण येतो. मालिश केल्यामुळे शरीराचा थकवा कमी होतो, रक्तप्रवाह सुधारतो, स्नायू स्नायूंना आराम मिळतो. आता काहींच्या मनात असा प्रश्नही असेल की मालिश ही किती दिवस किती दिवस करावी नॉ नॉर्मल डिलिव्हरीनंतर? तर नॉर्मल नॉर्मल डिलिव्हरीनंतर ही चाळीस दिवस, ज्याला सवतीचा काळही असे म्हणतात, दररोज किंवा अधूनमधून मालिश करणे उत्तमच. काही स्त्रिया तीन महिन्यापर्यंत करतात तर काही सहा महिन्यांपर्यंत करतात. आणि सी सेक्शन सी सेक्शनमध्ये काही पंधराव्या ते एकवीसव्या दिवशीपासून मालिश सुरू करावी. जखम पूर्ण सुकल्यावरच मालिश करावी. पोटावर फारसा दाब नको. ही मालिश सुरू करण्यापूर्वी तुम्ही वैद्यकीय सल्ला नक्की घ्या, कारण सी सेक्शनमध्ये पोटावर फारसा दाब नको. मालिश किती दिवस आणि किती महिने करावी? सी सेक्शनमध्ये मालिश ही कमीत कमी चाळीस दिवस. तुम्ही तीन महिनेही करू शकता, म्हणजेच नव्वद दिवस. काही स्त्रिया सहा महिनेपर्यंतही मालिश करतात, विशेषतः जर कंबरदुखी किंवा थकवा खूप असेल तर.
आणि ती कोणाकडून करावी? तर ती पारंपरिक अनुभवी आई बाय आयाबायाकडूनच मालिश करून घ्यावी. त्यांना पद्धत माहीत असते. कंबर, पाठीचा कणा, पाय, पोट यावर लक्ष केंद्रित करतात. आणि ती का करावी? सी सेक्शनमध्ये नंतर शरीरात सूज, वेदना, थकवा येतो. मालिशमुळे सूज कमी होते, शरीराला ऊब मिळते, हाड आणि सांधे मजबूत होतात. मालिश करताना लक्षात ठेवावं, उष्ण तेल जसं की तिळाचं तेल, सरसोचं तेल, तुम्ही लवंगीचं सुद्धा तेल वापरू शकता. मालिशनंतर कोमट पाण्याने आंघोळ करा. गारवा टाळा. शरीर मालिश केल्यानंतर झाकून ठेवा. आता मालिशचे फायदे. स्नायू आणि हाडांना बळकटी, शारीरिक थकवा कमी, मानसिक शांतता, रक्तप्रवाह सुरळीत आणि स्तनपानासाठीही मदत होतो. तुमच्या स्तनांमध्ये पहिले काही दिवस गाठी होतात, तेव्हा त्याची जेव्हा मालिश केल्या जाते तेव्हा त्याच्या गाठी निघून जातात. त्वचा मऊ उबदार राहते. आई फक्त बाळालाच जन्म देत नाही, तर तिचाही आई म्हणून पूर्ण पुनर्जन्म होतो आणि या प्रवासात मालिश ही तिची एक खरी मैत्रीण ठरते. आज मी तुम्हाला खास टिप्स सांगणार आहे. तुम्ही जर तेल गरम करून लावलं तर ते अधिक फायदा होतो. लक्षात ठेवा, फारच वेदना किंवा जखम असल्यास आधी वैद्यकीय सल्ला घ्या. दाब खूप नको, शरीर अजूनही नाजूक असतं. तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.